छत्रपती संभाजीनगरमधील आडगाव बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षक कार्यालयावरती टाळ बजाव आंदोलन केलं. 2023 मधील रब्बी पीक विमा भरून आणि तक्रार करून देखील अजून पीक विमा मिळाला नसल्यामुळे या शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयावरती टाळ बजाव आंदोलन केलं. BRCC sport क्लबच्या सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळानं यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलंय. गेली अनेक वर्ष या मंडळानं सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे आणि यावर्षी मंडळानं नवरात्र उत्सवासाठी महल हा देखावा सजवलाय, जो अत्यंत आकर्षक आणि भव्य आहे. मराठी भाषा समितीच्या अध्यक्ष असलेल्या आमदारांकडून मतदारसंघामध्ये वाटलेल्या पत्रामध्ये अनेक चुका आढळलेल्या आहेत. मराठी शब्दांच्या चुका असलेलं पत्रक सोशल मीडियावरती व्हायरल झालंय. हडपसरचे आमदार चेतन तुपे हे राज्याच्या मराठी भाषा समितीचे अध्यक्ष आहेत. पत्रकामध्ये मात्र मराठी व्याकरणासह अनेक शब्द चुकीचे आहेत. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे केरळहून आलेल्या 10 मुसलमानांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी मुसलमान संशयितरित्या फिरत असल्यानं स्थानिकांनी पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर ताब्यात घेतलेले ब्रह्मगिरी भागामधून त्यांचे फोटो, व्हिडिओ काढल्याची माहिती देखील समोर येते. राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातून शिवभटाला धक्का देण्यात आलाय. पालकमंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या उपस्थितीमध्ये भांबेड जिल्हा परिषद गटातील 18 गावातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मित्रासोबत फिरायला गेलेल्या नागालँड येथील महाविद्यालयीन तरुणाला बेदम मारहाण करून लुटण्यात आल्याची घटना पुण्यातील बाणेर टेकडी परिसरामध्ये शनिवारी घडली. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलिसांनी 2 चोरट्यांनी अटक केलेली आहे. अजिंक्य बोबडे, निखिल डोंगरे यांच्यासह 2 अल्पवयीन तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अजित पवार रामराजे निंबाळकरांशी चर्चा करणार आहेत. अजित पवार मध्यस्थी करणार असल्याची चर्चा आहे. रामराजे निंबाळकर यांच्यामध्ये वादात मध्यस्थी करणार असल्याची चर्चा आता समोर येऊ लागली आहे. नाशिक जिल्ह्यातील देखील बाजार समिती बंद राहणार आहे. बाजार समित्या बंद राहणार असल्यानं कांद्याच्या लिलावावरती परिणाम होणार आहेत. मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यापाऱ्यांनी अडचणी ऐकून न घेतल्यानं व्यापाऱ्यांनी नाराजी दर्शवली आहे. अब्दुल सत्तार यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करण्यासाठी सर्व बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता.